श्री संत सद्गुरू ब्रह्मांड नायक बाळूमामांच्या नावानं चांगलं. नमस्कार प्रेमळ भक्तांनो, तुम्हा सर्वांचे आपल्या चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत. तुम्हा सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा बाळूमामा लवकरात लवकर पूर्ण करो हीच मी माझ्या ब्रह्मांडाच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर भक्तांनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की रक्षाबंधनच्या दिवशी कोणत्या वेळी भावाला राखी बांधावी, कोणता वेळ काळ शुभ आहे, कोणता मुहूर्त शुभ आहे, कोणता मुहूर्त अशुभ आहे, याबद्दल संपूर्ण माहिती मी आजच्या व्हिडिओमधून तुम्हाला सांगणार आहे. चला तर मग भक्तांनो, आजच्या नवीन आणि सुंदर अशा व्हिडिओला सुरुवात करूया. तर भक्तांनो, 19 ऑगस्ट 2024 वार सोमवार या दिवशी रक्षाबंधन आहे. याच रक्षाबंधनाला आपण नारळी पौर्णिमा सुद्धा म्हणत असतो. रक्षाबंधनाचा हा सण म्हणजे श्रावण महिन्यातील तिसऱ्या सोमवारी आहे. तर भक्तांनो, रक्षाबंधनाच्या दिवशी म्हणजे सोमवारी पौर्णिमा असून या पौर्णिमेची सुरुवात पहाटे 3:04 होणार आहे आणि पौर्णिमेची समाप्ती रात्री 11:55 होणार आहे. चला तर भक्तांनो, आता आपण माहिती जाणून घेऊया की रक्षाबंधनाच्या दिवशी भद्रा काळ म्हणजेच अशुभ काळ किती तास आहे. तर भक्तांनो, सोमवारी सकाळी म्हणजेच रक्षाबंधनाच्या दिवशी सकाळी पहाटे 5:53 भद्रा काळ सुरू होणार असून दुपारी 1:32 संपणार आहे. म्हणजेच भक्तांनो, सोमवारी सकाळी रक्षाबंधनाच्या दिवशी पहाटे 5:53 पासून ते दुपारी 1:32 भद्रा काळ आहे, जे की या काळामध्ये आपल्याला आपल्या भावाला अजिबात राखी बांधायची नाही. या काळामध्ये राखी बांधणे अशुभ मानले जाते. एकूण भद्रा काळ आहे 8 तास, म्हणजेच सकाळी पहाटे 5:53 पासून ते दुपारी 1:32 अशा प्रकारचा 8 तासाचा भद्रा काळ आहे. चला तर मग भक्तांनो, आता आपण जाणून घेऊया की भावाला राखी बांधण्यासाठी शुभ मुहूर्त, ब्रह्ममुहूर्त, शुभ काळ कोणता आहे. तर सोमवारी 19 ऑगस्ट रोजी दुपारी 1:32 ब्रह्ममुहूर्त आहे. म्हणजेच दुपारी 1:32 पासून ते रात्री 9:08 पर्यंत ब्रह्ममुहूर्त आहे, जे की आपण शुभ मुहूर्त म्हणतो, शुभ काळ म्हणतो. तर या सुंदर अशा शुभ मुहूर्तावर आपल्या भावाला राखी बांधायची आहे.
भक्तांनो, रक्षाबंधनाच्या दिवशी दुपारी 1:32 ते रात्री 9:08 शुभ मुहूर्त आहे. या काळामध्ये तुम्ही भावाला राखी बांधू शकता. म्हणजेच रक्षाबंधनाच्या दिवशी तुम्हाला दुपारी 1:32 राखी बांधायला सुरुवात करायची आहे. तर पहिली राखी कुणाला बांधायची आहे हे मी तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर भक्तांनो, ही छोटीशी माहिती होती जो की मला तुमच्यासोबत शेअर करायची होती. झालेली सेवा आपल्या बाळूमामांचरणी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच एंड करते. I hope video आवडला असेल तर शेअर करा आणि अशाच प्रकारचे महत्त्वपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. मग बोला बोला बाळूमामांच्या नावानं चांग भलं, हलसिद्धनाथांच्या नावानं चांग भलं.